नमस्कार मित्रांनो, संच मान्यता दोन हजार चोवीस आजचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. प्राथमिक माध्यमिक शाळा संच मान्यता ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पटानुसार होणार. मुख्याध्यापक पद, शिक्षक संख्या तसेच पूर्वीच्या पदाला संरक्षण मिळण्यासाठी कमीत कमी विद्यार्थी संख्या असावी या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आज आपण नेमका शासन निर्णय काय आहे हे अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन फॉलो आणि ग्रुप जॉईन करून ठेवा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय आहे. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इतर सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे संदर्भामध्ये विषय आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही प्रस्तावना ही सविस्तर वाचून घेऊ शकता. अशा पद्धतीने हा शासन निर्णय काय आहे आपण पाहूया. उपरोक्त दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सुधारित खालीलप्रमाणे राहतील. माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतूद. इथे बघा, शाळेचा प्रकार आहे इयत्ता पहिली ऑब्लिक पाचवी ते इयत्ता दहावी, इयत्ता पहिली ऑब्लिक इयत्ता पाचवी ते बारावी आणि आठवी ते दहावी, आठवी ते बारावी. पद मुख्याध्यापक, विद्यार्थी संख्या शंभर आणि पदसंख्या एक. पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या नव्वद अशी असणार आहे. तर मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की यापूर्वीचा जी आर होता, त्या जी आरमध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्या ही मुख्याध्यापक पदासाठी आवश्यक होती. तर ती आता यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. मुख्याध्यापक पदासाठी फक्त शंभर विद्यार्थी एवढी संख्या इथे लागणार आहे. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकाच्या सेवानिवृत्ती, अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेस सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यापगत करावे. सर्वसाधारण शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकाची पदे पायाभूत पदांच्या मर्यादेत मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदाच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. उपरोक्त निर्देश वगळता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसमधील उर्वरित सर्व निकष आदेश आहेत तसेच लागू राहतील. तर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या जी आरची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो जी आर डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवीन लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.